नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर श्रावण महिन्याची पंचवीस जुलै वार शुक्रवार या दिवशी सुरुवात झालेली आहे आणि या महिन्यात येणाऱ्या अमावस्येला गटारी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हटलं जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून भगवान शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला जातो. ही जी अमावस्या आहे ही अमावस्या हरियाली अमावस्या या नावाने सुद्धा संबोधली जाते. तर पुराणानुसार श्रावण महिन्यात दान आणि स्नान, पूजन किंवा तप केल्याने आपल्याला विशेष पुण्यफळ लाभत असते. तसेच दीप अमावस्येच्या दिवशी व्रत, पूजा पाठ व तर्पण दिल्याने व्यक्तीला पूर्वजन्माच्या व वर्तमान जीवनातील चुकून केलेल्या पापापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर हा दिवस जीवनातील सुख, शांती, समृद्धी देणारा म्हटला जातो. म्हणून आषाढ अमावस्या या दिवशी दीपदान करण्याला खूप महत्त्व दिले जाते. आपल्या जीवनातील जेवढाही अंधार आहे, नकारात्मकता आहे, शत्रू त्रास आहे किंवा मुलाची प्रगती होत नसेल त्यासाठी दिवेदान केले जातात. म्हणून या दिवशी पाच का होईना दिवेदान करावे. एखाद्या स्त्रियाला घरामध्ये संध्याकाळी बोलवून त्यांना प्रसाद साखरेचा किंवा खिरीचा प्रसाद देऊन हळदी कुंकू लावून दीपदान करावे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणारी दीप अमावस्या ही विशेषतः पूजनीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणून श्रावण महिन्यात येणारी ही जी अमावस्या आहे या अमावस्येच्या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणती भाजी खावी, कोणती भाजी खाऊ नये, त्याचबरोबर ह्या गोष्टी चुकूनही करू नये. आणि या दिवशी अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचे आहे, अकरा कणकीचे दिवे आपल्याला लावायचे आहे, ज्यामुळे सर्व देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या जीवनातील जेवढेही दुःख, त्रास, संकट आहे ते सुद्धा दूर होत असते. आपल्या जीवनातील किंवा आपल्या घरामध्ये जो प्रखर पितृदोष लागलेला आहे तो सुद्धा कमी होत असतो. घराची एवढी प्रगती होते की थांबणार सुद्धा नाही. घरामध्ये एवढा पैसा येऊ लागेल की घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील. घरात पैसा हा कधीच कमी पडणार नाही आणि घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य सुद्धा कमी होतील. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, श्रावण अमावस्येला घरातील सर्व दिवे, पंत्या, समया, कंदील असेल तर याला स्वच्छ केले जाते गरम पाण्यामध्ये आणि त्यानंतर या दिव्याला सजवून सजवायचं, फुलांनी किंवा हाराने सजवून पूजा केली जाते. एक लाल वस्त्र टाकून त्यावर अक्षदा ठेवून त्यावर दिवे ठेवले जातात आणि शुद्ध तुपाचे दिवे लावले जातात. या दिवशी दिवांना तेल लावून त्यांना पाणी घालून पवित्र मनाने जपले जाते किंवा विशेष पूजा दीपदानही केले जाते. त्यामुळे या अमावस्येला दीप अमावस्या हे नाव पडलेलं आहे. तर येत्या चोवीस जुलैला दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. म्हणून या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जेवढेही दिवे एकत्र करायचे आहेत तर या दिवशी आदल्या दिवशी धुवून ठेवायचे आहेत. आपल्याला बुधवारच्या दिवशी म्हणजे उद्या धुवून ठेवायचे आहे आणि गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावायचा आहे दिव्याला आणि आजूबाजूला रांगोळी घालून पूजा करायची आहे आणि घरातील जेवढेही सदस्य आहेत तर त्यांना पूजा करण्यासाठी सांगायचं आहे. या दिवशी घरातील स्त्रिया नवीन साड्या परिधान करून दिव्याची आरती करत असतात. त्यानंतर हे दिवे संध्याकाळी प्रज्वलित केले जातात आणि घरासमोर अंगणात, तुळशीजवळ, वृंदावनात किंवा देवघरात ठेवले जातात. हे दिवे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्यामुळे संपत्ती, सौभाग्य आणि शांततेचं प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. तर दीप अमावस्येच्या दिवशी अशी आख्यायिका आहे की एकदा म्हटलं गेलेलं आहे की पुराणानुसार एकदा देवी लक्ष्मी नाराज होऊन पृथ्वीवरून निघून गेल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण जगात अंधार, दारिद्र्यता आणि असुरशक्ती वाढली होती. त्यानंतर देवांनी एकत्र येऊन देवी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा केली होती आणि त्यांनी दिवे प्रज्वलित करून देवीला आमंत्रण देखील दिलं होतं आणि लक्ष्मी घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये परत यावी. अखेर लक्ष्मी परत आली आणि त्या दिवशी अमावस्या होती, म्हणून तो दिवस लक्ष्मीच्या आगमनाचा म्हणजे दीप लावण्याचा आणि आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर करण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. म्हणून दिवस हा जो आहे हा दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो. तर दीप अमावस्येच्या दिवशी केवळ धार्मिक नव्हे तर आत्मशुद्धी, सकारात्मकता आणि ऊर्जेचे प्रतीक म्हणून किंवा ऊर्जेचा जागर म्हणून ही पूजा केली जाते. दिवा हा तेजाचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. तो ज्ञानाचा अंधकार दूर करत असतो आणि ज्ञानप्रकाश पसरवत असतो. याच दिवशी काही लोक पितृतर्पण, त्याचबरोबर पिंडदान, दानधर्म आणि पवित्रमध्ये स्नान करत असतात. आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतकरी या दिवशी नागर असेल, बैलाची पूजा असेल किंवा काही भागामध्ये या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते, अशी प्रथा आहे. तर या दिवशी अमृतकाळ सुद्धा आहे. तर एक ते तीन वाजेपर्यंत आणि राहू काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही. एक ते तीन वाजेपर्यंत राहू काळ आहे, या वेळेमध्ये चुकूनही पूजा करू नका. तर अमावस्या तिथीच्या दिवशी महिन्यातून एकदा ही तिथी येत असते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथी ही भगवान विष्णूला समर्पित केली जाते. त्यामुळे अमावस्येला भगवान श्री हरी विष्णूची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. याशिवाय आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून या दिवशी तर्पण केलं जाते. अमावस्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. तर दिव्याची पूजा कशा पद्धतीने करायची आहे ते बघूयात. तर या दिवशी घरातील जेवढेही दिवे आहे तर या दिवशी जेवढेही घरातील दिवे आहे ते घासून पुसून गरम पाण्यामध्ये स्वच्छ करून घ्यावेत. दिवे चकचकीत किंवा घासून पुसून केल्यानंतर एका पांढऱ्या वस्त्राने किंवा लाल वस्त्राने पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक पाट मांडायचा आहे. पाटाभोवती रांगोळी काढायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक लाल वस्त्र ठेवून त्यावर दिवे ठेवायचे आहे. दिवे ठेवत असताना त्यावर खाली आपल्याला अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यावर शुद्ध तुपाचे हे दिवे, निरंजन असेल किंवा मोठे निरंजन असेल, दिवे असेल तर ते आपल्याला शुद्ध तूप टाकून लावून घ्यायचे आहे. शुद्ध तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही साधं तेल वापरलं तरीही चालेल. आणि या दिव्याची पूजा करायची आहे. फुलांनी सजावट करून या दिव्याची पूजा करायची आहे. तर काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याचीही पूजा केली जाते किंवा कणकेचे अकरा दिवे बनवले जाते. म्हणून या दिवशी आवर्जून या दिवशी अकरा दिवे आवर्जून तयार करावे. आणि आपल्या देवघराची पूजा झाल्यानंतर किंवा आपल्या देवाची आणि आपल्या कुळदेवीची त्याचबरोबर कुळाचार पाळून आपल्याला पूजाही करायची आहे. त्यानंतर या दिवशी अनेकजण कणकेचे गोड दिवेसुद्धा बनवत असतात, नैवेद्य दाखवत असतात. नैवेद्यामध्ये कांदा लसूण विरहित असा नैवेद्य जो आहे हा देवाला दाखवला जातो. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर संध्याकाळी शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जाते. आणि हा शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तर हा तुळशीजवळ तीन दिवस ठेवला जातो. यामुळे लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं म्हटलं जाते. म्हणून त्यांची ओवाळणीची प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व दिलं असून घरातील इडापिडा टाळावी, त्याचबरोबर अंधार जीवनातला आपल्या दूर व्हावा किंवा दिवा प्रकाश देत असतो तसा ज्ञानाचा आणि प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये पडावा या प्रार्थनेसहित दिव्याची मनोभावे पूजा करून या दिव्याने आपल्या घरातील मुलाचे औक्षण केले जाते, त्यांना ओवाळले जाते आणि हा दिवा तीन दिवस तुळशीजवळ लावला जातो. तर आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी कोणतं चुकूनही काम जे आहे ते करायचं नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी रिक्त तिथी म्हटली जाते, म्हणजेच या तिथीला केलेल्या कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा स्थितीमध्ये कोणतेही शुभ कार्य चुकूनही करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूही खरेदी करणं टाळावे आणि घरातील तापमान वाढ, मुंडन, त्याचबरोबर शुभ कार्य चुकूनही करू नये. यामुळे अशुभ परिणाम आपल्याला प्राप्त होत असतात. या दिवशी घरामध्ये कांदा लसूण सुद्धा भाजीमध्ये वापरू नये. मसूरची डाळ असेल, उडदाची डाळ असेल, वांग असेल, ह्या भाज्या चुकूनही घरामध्ये बनवू नये. या दिवशी आपल्याला पाण्याचा नारळ आणायचा आहे, त्याला एक कलावा धागा बांधायचा आहे. त्यानंतर भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा अकरा दिवे कणकेचे तिथे लावायचे आहे आणि त्यानंतर त्यातील दोन दिवे जे आहे तर एक पिंपळाच्या झाडाखाली आणि एक आपल्याला जे बेलाचं झाड आहे त्या झाडाखाली लावायचं आहे. या झाडाजवळ साक्षात त्रिदेवांचा वास असतो आणि लक्ष्मी निवास करत असते, म्हणून या झाडाखाली आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा असेल ती भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ आपल्याला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जसे की मुलाची प्रगती होत नसेल किंवा घराची मुलाची भरभरून प्रगती व्हावी आणि घरामध्ये सुख संपत्ती दारिद्र्य जे आहे ते कमी होऊन घरात ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी आणि घरातील जेवढाही प्रखर पितृदोष आहे हा कमी व्हावा, त्यासाठी हे दिवे आपल्याला आवर्जून लावायचे आहे. आणि या दिवशी पाच सहा किंवा या दिवशी पाच किंवा सात सुवासिनीला घरी बोलवून प्रसाद वाटप करून या दिवशी दिवे दान करावे. पाच दिवे आपल्याला निरांजनी किंवा साधे दिवे आणले तरीही चालेल. आवर्जून या दिवशी आपल्याला दीपदान करायचं आहे. या दिवशी एखाद्या ब्राह्मणांना तीळ दान करायचे आहे किंवा पैसे दान करू शकता किंवा तांदूळ दान केले तरीही चालेल. या दिवशी गरीब व्यक्तींना दक्षिणा दिल्याने आपल्या जीवनातील जेवढाही राहू केतू किंवा पितृदोष असेल तो कमी होत असतो. म्हणून या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तींना किंवा गाईला या दिवशी नैवेद्य खाऊ घालायचा आहे. या दिवशी गुळपोळीचा नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे किंवा साधी पोळी घ्यायची आहे, त्यावर गूळ ठेवायचा आहे. हरभऱ्याचे भिजवलेले दाणे दोन चमचे आपल्याला हरभऱ्याचे भिजवलेले दाणे जे आहे ते टाकायचे आहे. आणि ही पोळी आपल्याला आपल्या घरामध्ये जर गाय असेल किंवा कुठे असेल तर गायीची पूजा करून गाईला स्पर्श करून हळदी कुंकू लावून पायावर पाणी टाकून आपल्याला गाईला हा नैवेद्य आवर्जून या दिवशी खाऊ घालायचा आहे. हे नियम आवर्जून पाळावे, ज्यामुळे शिवशंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते आणि आपल्या घरातील जेवढाही पितृदोष आहे तो कायमचा दूर होऊन घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य गरिबी दूर होऊन प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते. घरातील जेवढीही नकारात्मकता आहे ती दूर होत असते. म्हणून या दिवशी हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.